टाका 1 कप पोहे उकळत्या पाण्यात आणि बनवा सर्वांसाठी चविष्ट असा नाश्ता. तर बरोबर ऐकलात तुम्ही, तर उकळत्या पाण्यामध्ये 1 कप पोहे टाकल्याने इतका रुचकर भन्नाट नाश्ता बनू शकतो हा कधी विचारच केला नव्हता. तर हा नाश्ता तुम्ही एकदा नक्की जरूर ट्राय करून बघा. नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग हा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला पोहे जे आहेत ते गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचे आहे आणि यामध्ये आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे आणि आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे उकळून घ्यायचं आहे. तर आता इथे हे जे पाणी आहे ते पूर्णपणे उकळलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप पोहे घालायचे आहेत. तर मी इथे 1 कप पोहे आणि 2 कप पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता आपल्याला हे जे पोहे आहेत ते गरम पाण्यामध्ये 2-3 मिनिटांपर्यंत व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचे आहे. तर आता इथे 2-3 मिनिट झालेले आहेत आणि हे जे पोहे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत, व्यवस्थित उकळलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मग आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हे जे सगळे पोहे आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप बारीक रवा घालायचा आहे. मग यामध्ये आपल्याला 1 कप दही घालायचं आहे आणि आता या सर्व साहित्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आहे आणि आता या सर्व साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मग पेस्ट बनवल्यानंतर आता आपल्याला ही जी पेस्ट आहे ती एका बाउलमध्ये घालायची आहे. त्यानंतर आता आपल्याला या बॅटरसाठी एक फोडणी तयार करायची आहे. मग फोडणी तयार करण्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचं आहे. यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. मग यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि दोन्ही साहित्य व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जी फोडणी आहे ती या बॅटरमध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून आता हे बॅटर आपल्याला 10 मिनिटांपर्यंत असेच ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण या रेसिपीसाठी chutney तयार करूया. तर या रेसिपीबरोबर खाण्यासाठी मी इथे टोमॅटोची chutney तयार करणार आहे. तर ही chutney तयार करण्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 2 लांब पीसेसमध्ये कट केलेले टोमॅटो घालायचे आहे. तर तुम्ही ते टोमॅटो बारीक चिरून पण घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. तर मी इथे हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, तर तुम्ही इथे लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे सगळे साहित्य व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे जे टोमॅटो आहे ते व्यवस्थित काळे पडेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता इथे हे जे टोमॅटो आहे ते व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, काळे पडलेले आहेत. मग ही chutney बनवण्यासाठी आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हे दोन्ही फ्राय केलेले साहित्य घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 5-6 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. मग यामध्ये 1 कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. मग यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग ही रेसिपी चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. तर तुम्ही ते गुळाचा पण वापर करू शकता आणि साखर ही ऑप्शनल आहे. तर तुम्हाला ही chutney चटपटीत हवी असल्यास तुम्ही याच्यामध्ये साखर घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला 7-8 करबेची पाने घालायची आहेत. तर यामध्ये आपल्याला अजिबात पाणी नाही घालायचं आहे आणि ही chutney आता एकदम बारीक वाटून घ्यायची आहे.
तर मी इथे chutney वाटून घेतलेली आहे आणि आता ही टोमॅटोची चटपटीत अशी chutney बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने टोमॅटोची chutney बनवून कोणत्याही रेसिपीबरोबर सर्व करू शकता. त्यानंतर आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती डोसे बनवण्याचा तवा ठेवायचा आहे आणि यावरती चमच्याने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता या बॅटरचा उपयोग करून आपल्याला या तव्यावरती असे डोसे घालायचे आहेत. आणि आता ही रेसिपी आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. तर एका बाजूनी फ्राय झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला चमच्याने तेल लावायचं आहे आणि त्यानंतर चमच्याने पलटवायचे आहे. आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनी पण ही रेसिपी आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. तर आता इथे हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला तुम्हा सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि मला नक्की कमेंट करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.